Jahlya Kahi Chooka, लेखिका Rajshri Barve. आत्ता जागा नाहीये, आपण काळजी करू नका, एका महिन्याभरात जागा होईल. वृद्धाश्रमाच्या व्यवस्थापकांचे ते शब्द ऐकून पुष्पाताईंना वाईट वाटलं. दहा महिन्यांपूर्वी त्या त्यांच्या महिला मंडळातर्फे हा आश्रम पाहायला म्हणून आल्या होत्या. <laughs> तेव्हा त्यांना वाटलंही नव्हतं की पुढं मागं कधीतरी आपल्याला सुद्धा या वृद्धाश्रमात राहायला लागणार आहे म्हणून. पण गेल्या महिन्यात मधुरानं त्यांना सांगून टाकलं होतं की अजय आणि ती अन्वीच्या म्हणजेच पुष्पाताईंच्या नातीच्या बाळंतपणासाठी कॅनडाला जाणार आहेत म्हणून. एक दोन नाही तर चांगले आठ दहा महिने. आणि म्हणून पुष्पाताईंची रवानगी आता वृद्धाश्रमात होणार होती. ठीक आहे, राहीन मी एकटी, त्या म्हणाल्या होत्या खऱ्या. पण बरं, वृद्धाश्रम तर बघून झाला, पण त्या तिथं वृद्धांनी लावलेली बाग बागायत आहे हो. आणि ती शेड दिसतीये ना, तिथं वृद्धांनी बनवलेल्या वस्तूंचं एक्झिबिशन सुद्धा आहे, तेही दाखवतो तुम्हाला. बघा, अहो जमलं तर तुमच्या वर्तमानपत्रात एखादा लेख टाकता आला तर टाका. अजय वर्तमानपत्रात वार्ताहर म्हणून कामाला होता, त्यामुळे या व्यवस्थापकांना आशा होती की आपलं आपल्या वृद्धाश्रमाचं नाव पेपरला येईल म्हणून. देणगीदार मिळवण्यासाठी प्रसिद्धी मिळवणं पण गरजेचं असतं ना. आजी, तुम्ही इथं बसा ऑफिसमध्ये, मी जरा यांना फिरवून आणतो, असं म्हणून ते पुष्पाताईंना सुपरवायझरच्या समोर बसवून अजयला घेऊन निघून गेले. आजी बसा हो शांतपणे, अहो सगळं बघून यायला त्यांना किमान तासभर तरी लागेलच. हे पाणी प्या, दमला असाल ना. तिच्या गोड आवाजाच्या शीतल शिडकाव्यानं पुष्पाताई सुखावल्या. एक हात खुर्चीच्या दांड्याला आणि दुसरा हात टेबलाला धरत त्या सुपरवायझरच्या समोर बसल्या. मागं सुद्धा त्या जेव्हा आल्या होत्या तेव्हा हीच होती. अं, काय बरं नाव होतं हिचं? हा, आठवलं, स्वाती. वाह, आपल्या स्मरणशक्तीवर खुश होत त्यांनी स्वातीला विचारलं, किती वर्ष झाली ग तुला इथं? झाली ना चार वर्ष. मग इथंच राहतेस की जाऊन येऊन करतेस? जाऊन येऊन असते, इथं जवळच घर आहे माझं म्हणून. मग एक विचारू का ग? अहो विचारा ना आजी. इथे खरंच जागा नाहीये का ग? म्हणजे मी मागं आले ना तेव्हा त्या नव्या बिल्डिंगचं बांधकाम पूर्ण होत आलं होतं. आता नवीन बिल्डिंग झालीये म्हणजे जागा वाढल्या असतील ग. हा, तुमचा प्रश्न अगदी बरोबर आहे आजी. ती नवीन बिल्डिंग दोन महिन्यांपूर्वी पूर्ण झाली, पंचवीस खोल्या नवीन झाल्या. पण दोन महिन्यांपूर्वी मोठी वेटिंग लिस्ट होती हो, पंचेचाळीस जणांची. शिवाय अजून काही जण नवीन आले. गेल्या दोन महिन्यात एकोणपन्नास नवीन वृद्ध भरती झालेत, म्हणून होत्या नव्हत्या त्या सगळ्या जागा संपल्या. आजी, अहो थोडंसं थांबा, एक महिन्याभरानं.
Sample complete. Ready to continue?